नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे वाजलेत बघा साडेनऊ. तर घरातली सगळी कामं आवरली. नेमकं गावाला जाताना पाणी आलं, पाणीसुद्धा भरून घेतलं. बरं झालं, एका आईचं एक हलकं झालं काम. पाणी म्हटलं की आमच्यात नुसतं कालवा असतो, माझ्याच घरी नाही सगळ्या गावातच कालवा असतो. तर परी छान आवरले, बॅग बिग घेऊन बसले माझे. तर तुम्हाला तर माहितीच आहे, मामाच्या माझ्या मुलीचं लग्न आहे, त्या लग्नाला चालले मी. तर आधीच सोलापूरला जाणार, तेथून मग संध्याकाळ हळदी, परत सकाळी लग्नाला जायचं. असं दोन हेलपाट आहेत अक्कलकोटला. हे का येणार नाही, फक्त मला सोडून माघार येणार आहेत, कारण की मळ्यात कामं चाललेत ना आपल्या. मका पेरणी झाले, सारं सोडायचं आहे, तुरला पाणी पाजायचं चालले आणि फक्त सौम्याला तेवढं घेऊन चालले, कारण की तिचं काय आज शनिवार आहे, आणखी शिकवायला चालू केलंय म्हणते दिवाळीचा अभ्यास. सोमवारी कसला शोध आहे? खजिना शोध काहीतरी <laughs> त्यांचा असं खेळ आहे. ठीक आहे म्हटलं. आई म्हणते एक तर मूल आल संघ एवढं लग्नाला चाललंय तर. तर काल असे बांगड्या भरले. काल रात्री ब्लॉगमध्ये दाखवायचं राहिलंच. तर खूप थकवा आलेला, घरी आल्यानंतर भाजीपाला काढायचा होता, पौर्णिमा होती, आईंचा स्वयंपाक बनवायचा होता, बरीच अशी कामं होती. हे बघा अशा पद्धतीने मी भरलेत बांगड्या. आणि ह्या हातावर बघा सौम्यानं मेहंदी काढले, तर सगळं पांढरं पांढरं तुळशीचं लागलं बघा. ह्या हाताला सौम्यानं मेहंदी काढली आणि आणि ह्या हाताला सईनं मेहंदी काढले. हे बघा अशा पद्धतीनं सईनं काढले मेहंदी. नको नको बोलताना दोघी एक एक हातावरती मेहंदी काढलेलं आईचे. लगे पळू नका, ए जबर जावा, गाड्या बघून जावा जावा. तर पोचलोय बघा आताच, पळा लगेच. दुकानात आधी येतोय आम्ही, अण्णांची भेट घेऊन मगच घरी. सई परी सईच येते तोंडात, परी आणि आपली स्वरा अक्षू गेल्या, ह्यांच्या चालल्या तर जावाई सासऱ्याची गप्पा. तर निघू घरी, वहिनी वाट बघत असतेले. काय ना आले, चला चल.
प्लीज रडायली हो.
श्रद्ध लय लवकर आजारी पडले का?
नाही, कुठलं सर्दी आली जरा, मलाच आली होती म्हणून तिला आली.
हा हा, एकामेकाचं बघून
माझी झाली.
अर्ध होता नाहीतर आला असतो ती बी पळत.
हा, आले असते. झोपले. म्हणलं त्यांना जेवायला घातले मग.
अक्षू गळ्यातच पडते अहो, लय लाडाला येते.
हा मग हा, मी स्वतःच जेवू घातले त्यांना.
तर ना वहिनी आणि मी दोघे मिळून गरम गरम चपात्या लाटला पटापट. आणि कशाची भाजी वहिनी?
ही मोडाची हो आता नाही.
अगं बाई, आमच्या पण सकाळी हेच मेनू होता.
होत का?
तर मोड आलेली उसळचा रस्सा आहे, बटाट्याची भाजी आणि ह्यात काय आहे वहिनी?
बासुंदी केली.
घरगुती घरगुती बासुंदी छान आणि तळलेल्या मिरच्या, ढोकळा बनवले वहिनीने.
हम्म. ढोकळा केले.
बघू तुमचं सॉफ्ट झालंय का वहिना?
भात. मग
तर इथलं खासियत आहे, ताकातला ढोकळा असतो आणि भात छान आहे जेवायला मेनू. खाल्लं नाही कोण?
नाही, कोणच नाही ना.
हम्म, घरात कोणच नाही. आई गेली पुढे लग्नाला. आहा, हे बघा जाळी किती छान मस्त.
बटाट्याची भाजी आणू दादा?
सावकाशान. तर गाडीत राहिली होती बघा पर्स, हे मला सोडून निघाले आले गावला. Thank you. बघू मेहंदी कोणी काढली, कोणी काढली सांग? संध्या. म्हणजे हाय त्या अक्कलकोटला. तर इथं चाललंय बघा कालवा. वा वा वा, काय करले वहिनी? ह्यातला नेल पेंट काढ, नेल पेंट काढा, चला नेल पेंट काढ, चला चला. आहो लावून बघा वहिनी, आहो छान दिसतंय.
एवढं मोठं नाहीच लावत वगैरे
आहो वहिनी लग्न यावं छान दिसतंय. दररोज का आपण
आणि खड्यांचं पण नाहीच लावते मी कधी.
नाही लावा, लग्नात काय होत नाही. चंद्रकोरची घरात ठेवली, ती पण घेतली होती परत म्हणलं हा बघू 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 बघू.
एवढं मोठं लावता? पुऱ्या हसायला.
वा सुंदर. हे बघा अशा पद्धतीचे टिकली घेतले.
होय का? खोटं बोलता, खोटं बोलता, वा म्हणता ना खोटं.
अहो छान दिसतंय, अहो छान दिसतंय. तुमची फॅन्सी साड्या ना आजची कुणी लावलेले? ही बघा त्या, ही धरा लावा, ही बघा त्या, बघू दाखव आता.
अजून काय करायच्या अगोदर लावली
हा आता सगळ्यांना हाय म्हण. मगाशी मी झोपीत होती म्हणाव. मग वाजले चार, तर अण्णा येत नाहीत हळदीला.
पुरी
बहिणीना मी नुसतं पडेपर्यंत अर्धा तासात अण्णांचा डब्बा तयार. म्हणजे आम्ही जाणार म्हणल्यावर अण्णांची आपदा व्हायला नको. तर छान डब्बा भरलाय बघा मस्त. ह्यात काय आहे?
कांदा लिंबू भरले,
कांदा लिंबू भरलाय. परत अण्णाला चला म्हणलं, अण्णा नको दवद होते म्हणते, उद्या परत जायचं, आज जायचं.
चपाती भरले, गरम चपाती तीन भरले त्यात,
वा गरम चपाती छान, इंद्रायणी भात, बॉईल केलेले अंडे, आहा रस्सा एक नंबर.
भात बॉईल
वहिनीचं म्हणणं आहे चहा घ्यायच्या अगोदर रस्सा टेस्ट करा.
थोडस भात.
माझी वहिनी मला रस्सा रस्सा टेस्ट करायला भात आमटे ठेवलेत गरम गरम. परत चहा पिते मग, मग खाऊन घ्यायचे. वहिनी खावा.
जरा गरमच
आ भात गरम आहे, राहू दे की वहिनी.
नाही, थोडस कोमट झाले. भांडी धुवून ठेवायला येते हो.
डब्बा तयार. आज अण्णा येतो म्हटले तर मग
येते म्हणलं तर फ्रीज मध्ये फ्रीज मध्ये ठेवायला.
मग काय तर मेसचा डबा वाटायला आलाय. आमटी झकास दिसायला लागले. रस्सा चालेल ग काम. तिनं फरशी पुसते, फरशी पुसते काय?
नाही, ते झोका ही काय जादुई छडी असते का त्याच्यावर जायचं.
ए तू नको बारक्यावर बारक्या. आणि वर भाऊचं बघा, दररोजच्या दररोज जे आपलं लाइटिंगचं सोलर असतं ना, हे आपलं जे लाइटिंगचं प्रोजेक्ट आहे ना, जितका पुसेल तितका
जेवढं स्वच्छ दिसेल तेवढं युनिट वाढतंय.
वाढतंय का? आणि आपलं कसा वापर जास्त आहे.
आता हे घाण झालेलं आहे, स्वच्छ होतंय आता.
हा हा हे घाण बा, एवढं वर असून घाण होते बघ. जेव्हा तयार होते त्यांना भारी केलंस की ह्याच्यावर पुसतो आता. आता हे थेट पडते बघ प्रकाश वर असल्यामुळं. हळदीला जाण्यासाठी तयार झाले, बरोबर सात वाजता अक्कलकोटला निघायचे बघा. तर पावणे सात वाजले, भाऊ गेले दुकानकडे, गाडी पण काढायची असते आणि तोपर्यंत अण्णांना पण मदत होते. तर माझ्याच हळदीची साडी घातली आणि खरेदी जर कालची जर बोलली तर ही एक खरेदी आहे आणि ही एक खरेदी आहे. हे बघा अशा पद्धतीचं पेंडन. तर म्हटलं हळदीसाठीच मी खास ही खरेदी केलेली आहे. काल इतकी गडबड होती ना, काही दाखवायचं झालं नाही. घरी आल्यावर भरपूर स्वयंपाक आणि जे काही भाजीपाला आणला होता सगळं निवडून फ्रीजमध्ये ठेवायचं होतं. तर कसा दिसतंय लुक हे मात्र नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि बच्चे कंपनी सगळे तयार झाले, त्यांचं पण लुक दाखवते, वहिनीचं पण लुक दाखवते. आणि पटकन आम्हाला निघायचंय, होता येईल होते तितका लवकर निघायचं आहे. आणि सईला आणलंच नाही. आणि घरात बघा माझी आई तुम्हाला इकडे तिकडे <laughs> दिसणार नाही, तर आईचं माहेर म्हटल्यानंतर दोन दिवस आई पुढेच गेलेली आहे. तर गेल्यानंतर आईची गाठ होणार आहे का नाही का अक्षू? गेल्यानंतर आईची आम्हाला गाठ पडणार आहे. तर तिथे गेल्यानंतर मग आईला पण दाखवते. आणि चला हळदीला चाललोय आम्ही सगळेजण, चला सगळ्यांचा लुक दाखवते. आणि अक्षूचा लुक आहे असा. श्रद्धू तू कशी दिसते दाखव बघू सगळ्यांना. असं असं इकडं हो इकडं. आणि श्रद्धूचा लुक बघा आमच्या असा आहे, सगळं तिचं तीच मेकअप केलेले आहे. मी कशी दिसते मन मन छान दिसते. <laughs> आणि इकडं स्वराचं आणि परीचं काय चाललंय बघू. तसं इकडं पसाराच पसारा झालाय. ए उठून उभा राहा. परीचा ड्रेस स्वरा, स्वराचा ड्रेस परीनं घातलेला आहे. आणि बघा कसं केलंय सगळं, इकडचं तिकडं, तिकडचं इकडं. तर आमची स्वराबाई आणि परूबाई असे दिसताय दोघे जण, कसे दिसतात. आणि वहिनीने स्वरासाठी हे दिवाळीला घेतले होते कपडे. तर कर्नाटकी कपडे आहेत बरं का, नवीन ट्रेंड निघाले. भाऊला दिसलं जेव्हा तो गेला होता भाडं मारायला, त्याला आवडलं तसं आणलंय. तर दोघींचं लुक आहे असं. आणि पसारा करून ठेवलाय बघा मुलांनी असं, इकडचं तिकडं तिकडचं इकडं. आणि तो वहिनीचं लुक <laughs> सगळ्यात शेवटी वहिनी तयार होत आहेत. आमच्या वहिनीचं लुक सगळ्यात भारी दिसतंय, हे सगळ्यात लेट तयार. सगळ्यात वहिनीचं पण लुक मस्त झालंय. आणि मागचं बघ वहिनी हेअरस्टाईल, हे बघा गडबड गडबड, चला पटकन. आणि दुकानकडे मांजर आहे, मांजरा चपाती, दूध, अन्नाचा डबा. चला बाबानी फ्रीजवर बघा ते मांजराच वाटी आत टाकला.
माझं अजून आहे.
हा संध्याकाळचं जेवण.
ते कांदा लिंबू.
बरोबर आठ वाजता पोचले बघा अक्कलकोटमध्ये. तर लोकापुरे म्हणून हॉल आहे. तर मस्तपैकी आले आले यल्लमाईचं दर्शन झालं. मस्त असं भव्य छान अशी मूर्ती आहे. तर जाता जाता म्हटलं चला सर्व गेटअप व्यवस्थित करावं. तर जास्ती काय वेळ लागला नाही, अर्धा पाऊण तास इतकंच वेळ लागतो. तर चला हॉलमध्ये जातो. आई ना दोन तीन दिवस झाले आधीच पुढे गेली लग्नाला. तर तिच्या भाचीचं लग्न आहे ना, तर माहेरी गेल्यामुळं आई खुश आणि आईला नातवंड बघून खूप खुश की आईला बघण्यात आलं. तर मुलांना घरात आजी हवी असते. तर इथं माझ्या चुलत माम्या वगैरे सगळ्यांचं बोलणं चालू आहे. सगळ्यांचं एकच वाक्य, सई का आली नाही, एकाच मुलीला का घेऊन आली. पण सईची शाळा असल्यामुळं सईला घेऊन यायचं जमलंच नाही. आणि सई असं जास्तीचं बुडवत पण नाही शाळा. आणि परीचं काही प्रॉब्लेम असल्यामुळं परीला मी घेऊन आले. तर इथं नवरीच्या रूममध्ये आले, प्रत्येकांचं आवरणं चालू आहे. जसं की बघा आता मला गजरा लावते, ही माझी मामाची मोठी मुलगी आणि नवरी आहे ना ती दोन नंबर. तर नवरीचं नाव आहे बघा अनिता. तर ही बघा बारकं, ती सुद्धा ना मेकअप करायला लागली. तर आत्याचं काय चालू आहे, आत्याच्या आणि मम्माच्या मागं आहे. तर नवरीचा अगदी सॉफ्ट असं मेकअप चालू आहे बरं का. आणि का सॉफ्ट असं मेकअप चालू आहे, कारण की आता आंघोळ घालायची असते, तेलाची आंघोळ असते आमच्याकडे थोडंसं नॉर्मल नवरीची, त्यामुळं आमचं आम्हीच मेकअप करतोय. त्याचं तिची पार्लरवाली आहे तर थोडंसं ती लेट येणार आहे म्हटल्यानंतर आमचा आमचा तयार करणं इथं चालू आहे. आणि आजकाल कोणीही मेकअप करू शकतं, जसं की आपण तर राहिलंच, आपल्याला येणार नाही, पण आताचे छोटे मुलंसुद्धा खूप चांगलं असं मेकअप करतात. जसं की बघा सईपरी माझं आवरतात, वेणी फणीसुद्धा अगदी व्यवस्थित घालतात, वेगवेगळ्या प्रकार घालतात. तर चांगलीच गोष्ट आहे. आणि इथं आमच्या गप्पा टप्पा वगैरे चालू आहे, लवकर का आलं नाही वगैरे. आणि मंगल कार्यालयात कितीही जरी म्हणजे आयतं सगळं जरी असेल तर आपल्या काही गोष्टी कितीही गडबडीच्या नादामध्ये कितीही जरी चांगलं केलं तर काहीही राहतं. तर काही भावकीच्या बायका, काही पाहुणे आलेले होते, तर सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे लावायचं चाललं होतं. डेकोरेशन पण हळदीचं असं छान केलेलं होतं. तर इथं आई बघा दोन दिवस आधी आल्यामुळं थोडंसं अनु अनुभव असतो प्रत्येक गोष्टीचा माणसाला. तर खरंच माझ्या मामाची मुलगी कुठलीही गोष्ट विचारल्याशिवाय आईला अजिबात करत नाही. तर अक्षरशः बघा बांगड्याला आलेलं नव्हतं. तर भरपूर अशा मामीने ना मला सईपरीला, वहिनीला, बच्च म्हणजे सगळ्याच बच्चा कंपनीला बांगड्या वगैरे आणून ठेवलेल्या होत्या. पण मी काल सांगोलवरून बांगड्या वगैरे भरलेले होते ना, त्यामुळे मी नकोच म्हटले. पण वहिनींनी खूप हट्ट केला, पण तुम्ही घालून या, पण घेऊन जावा. तर <laughs> आणलं आम्ही बांगड्या घरी, आता बघू घालायचं होतंय का नाही. आणि हे बघा सूत गुंडाळायला असे दोरे आणलेले आहेत. तर अखंड दोरे लागतात ना ह्याला. तर आधीच आई सगळ्या गोष्टी तयारी करून बसले. तर इथं बघा सूत मांड बच्चे कंपनीला अजिबात सूत गुंडाळायचा प्रोग्राम दिसणार नाही. भले मोठे अशा खुर्च्यावरती जागा घेऊन बसले, त्या श्रद्धासुद्धा बिलकुल कमी नाही. हे बघा, हिला काय समजते, अक्षरशः स्वराला रडकुंडीला आणली, स्वराला अजिबात जागा देईना नव्हते, थोडीशी दंडलशाही असते. तर पाच बायका असं आम्ही सूत गुंडाळून घेतो. म्हणजे पाच बायका जरी म्हटलं, एक दोन दोन एडे का असेना, तीन तीन एडे का असेना आम्ही घेतो, पण पाच सवासणीचा हात लागला पाहिजे. एवढं मात्र काळजी घ्यावी लागते. जेव्हा आपण सूत गुंडाळतो, सूत गुंडाळताना जेव्हा आतमध्ये जातो तर त्यावेळेस निऱ्या अजिबात त्या धाग्याला लागता कामा नये, अगदी अलगद असं जावावं लागतं. तर तांब्या वगैरे गच्च धरून बसावं लागतं. ही सगळीकडेच प्रथा आहे, काही ठिकाणी वेगवेगळी प्रथा असते. तर आमच्याकडे अशी प्रथा <laughs> आहे बरं का सूत गुंडाळण्याची. हे जे धागा गुंडाळलेला असतो ते परत उपयोगाला येतं ते मी सांगते. तर इथं आरतीचं ताट तयार करून ठेवले, जसं की दिवा आहे, मुटके, साखर, हळदी कुंकू, फुले आणि एक चिपाटं, त्याला पाच खाऊचे पानं आहेत आणि दोन विड्याची पानं आणि सुपारी. जसे की बघा नवरा नवरीच्या हातामध्ये मी दिले, अखंड सुपारी असते, ते पान आणि सुपारी नवरा नवरीच्या हातात द्यायचं, मगच ते जिथं आम्ही सूत गुंडाळलेलं आहे ना तिथे ते आतमध्ये पान घेऊन बसायचं असते. तर आणखी नवरदेव एंट्री घेतलेले नव्हते. तर अनिता आमची आलेली होती, परत अनिता वापस गेली. फोटोग्राफरचा आणि व्हिडिओ शूटिंगवाल्याचे एक असतं की परत या, परत शूट करा, असं त्यांचं चाललेलं होतं. फोटोशूट तर झालेलंच पाहिजे, प्रत्येकाचे क्षण हे आठवणीचे राह राहायलाच पाहिजे बरं का. आणि इथं आमचे घाई गडबड गोंधळ चालू आहे. तर इथं आई आणि भावकीतल्या बायका मामीच्या, तर चिपाटा असतं, त्या चिपाट्याला पाच पानं असतात, एक फुलपात्र, फुलपात्रामध्ये तेल असतं आणि नवरदेवाच्या डोक्यावरती असं म्हणजे तेलातच बुडवतात पान, पण डोक्यावरती तेल का सोडत नाही, परत नंतर ना गाणे झाल्यानंतर सोडतात. तर पारंपरिक पद्धतीने गाणे वगैरे म्हणणं चालू आहे हळदीचं. तर गाणी का मी घेतलेले नाही, भरपूर असं कालवा आणि जे वाजन तर इतके वाजवत होते ना, काय म्हणतात हे मला कळालं नाही, पण छान वाटत होतं बघायला. अगदी म्हणजे पारंपरिक पद्धतीचं हळदी म्हटलं तर चालेल. आणि गाणे वगैरे म्हणून झालं की नवरदेव नवरीच्या अंगावरती दोन तांबे पाणी, परत नवरी नवरदेवाच्या अंगावर दोन तांबे पाणी. आणि विशेष म्हणजे आज जास्त गारवा नव्हता, दोन तीन दिवस इतकं गारवा होता ना, खूप असं गारवा. परत पाच सवाष्ण्या सगळ्या एक एक तांब्या नवरदेवाच्या अंगावरती परत नवरीच्या अंगावरती टाकणं चालू आहे. जसं की बघा आई टाकते आणि प्रत्येक जर एक एक तांब्या एक एक तांब्या म्हणत म्हणत तुम्हाला खरं सांगू का, ते एक मला वाटतं चार पाच घागरी तरी असं पाणी गेलं, खोबट खोबट पाणी. तर थोडंसं तेल टाकून गेलेले ना बायका. तर आम्ही ना शॅम्पू लावून इथं नवरीचं शॉर्टकटमध्ये पटकन डोकं धुणं चालू आहे, कारण की बघा आता हळद लागायची आहे आणि छान मेकअप पण करायचं होता, हेअरस्टाईल पण करायची होती. त्यामुळं म्हटलं पटकन डोकं पण धुवून आपलं सगळं <laughs> क्लीन करून घ्यावं तेल. तर बऱ्याच जणांचं चालू होतं आपलं पाणी घालायचं पाणी घालायचं काय संपत नव्हतं. तर अशा प्रकारे आमचं सूत गुंडाळायचं कार्यक्रम पार पडला. वहिनीला अजिबात आपले ना प्रांजल हालू देतच नव्हते, त्यामुळं वहिनीला जास्त पुढं पुढं करता आलंच नाही. जिथं जाईल तिथं पाठीमागे लागत होते. तर आमच्या इथे बघा आंघोळ झाली, नवरा नवरीला ओवाळलं जातं आणि जे गव्हाचे मुटके बनवलेले होते ना दिवे, पाच दिवे आणि मुटके बनवलेले होते, ते असं ओवाळून ना नवरा नवरीच्या बाजूला असं ठेवतात आणि प्रत्येक जण परत असं आरती करतो. तर हे बघा जसं दिवाळीमध्ये आपण ऑप्शन करतो ना दिवा आणि मुटकेचे, सेम त्याच पद्धतीचे तर उकडून आणलेले हे मुटके आहेत. छान वाटते असं बी बघायला. आता अशी परंपरा जास्तीचं बघायला मिळत नाही, पण गावाकडे मिळतं. तर माझ्या मामाचं गाव जे म्हणजे खेडेगावाचं आहे, जास्ती का असं सुधारलेलं नाही आहे. प्रत्येक परंपरा आणखीन सुद्धा तेथे सगळी जोपासली जाते. आणि जे काही सूत गुंडाळलेलं होतं तर आता हे बघा पाच पाचची जी लाईन होती तर नवरा नवरीच्या हातामध्ये आपलं काकण म्हणून बांधायचं असतं हळकुंड.
आंघोळ झाल्यानंतर छान नवरा नवरी तयार होऊन आलेले आहेत आणि हे मंडोळे आम्हाला बांधायचे आहेत, दोघांसाठी असं घेतलेले. तर ही शॉपिंग माझ्या मामाच्या मोठ्या मुलांनी मुलीनेच केलेले आहे आणि छान आहेत मंडोळे, मला आवडले. तर मोत्याचेच मंडोळ्याला मला छान वाटतात. मंडोळ्या आज कितीतरी बाजारात अनेक प्रकारचे आलेले आहेत, पण जे मोत्याचे मंडोळे असतात ना तेच खरे छान असं वाटतं. आणि चौक पण छान भरलेला होता. तर इथं आमचं मंडोळे बांधायची तयारी चालू आहे. आणि नवरा नवरीला हळद लावायच्या पहिले जे पाच बायका असतात ना, तर असं नावावर असतं बघा, भटजीनं सांगितलेलं असतं ब्राह्मण काकाने. जसं की बघा ह्यांना स नावाच्या व्यक्तीच्या असं नावं आलेले, जसं की बघा माझ्या वहिनीचं नाव होतं सारिका, तर असे स वरच्या अशा पाच बायका हळदी लावून घेतल्या आधी. मग त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी हळद लावली आणि घरी जायची पण खूप गडबड होती. खरं सांगू का, खूप कंटाळा पण आलेला आणि कार्यक्रम पण करावा असं वाटत होतं, पण परत आम्हाला उद्या यायचं होतं ना, तर रिटर्न परत आम्हाला सोलापूरला यायचं होतं. आणि आम्हाला घरी पोचायला खरं सांगू का बारा सव्वा बारा वाजले. आता तुम्हाला सांगते एडिटिंगचा वेळ <laughs> सव्वा एक वाजलेत. तर झोपायचं कधी आणि परत लवकर पहाटे उठायचे, परत आम्हाला अक्कलकोटला जायचे. सकाळपासून नुसतं प्रवास प्रवास प्रवास. आणि आजच्या दिवसाची सुरुवात पण खूप लवकर झाली आहे माझी. सकाळी पहाटे साडेचारला दिवसाची सुरुवात झाली. सांगोले तर सोलापूर प्रवास झाला, परत सोलापूर ते अक्कलकोट झाला, परत आता घरी यायला म्हणा मुलांचं परत आवरलं, कारण की मुलं खूप झोपीत होते ना, मुलं पण भरपूर असे कंटाळले. आणि इथं आमचं बघा चाललंय हळद लावायचं. तरी चुलत मामाची माझी मुलगी आहे, चला म्हणजे दोघी मिळून आपल्या चेष्टा मस्करी करत हळद लावून घेऊया. तर हळद म्हटलं की नाही, थोडं तरी हळदी खेळल्याशिवाय हळद वाटत नाही. जास्त खेड्याकडे खेळ म्हणजे खेळत नाहीत, कोणाला आवडतं कोणाला आवडत नाही. पण मी माझ्या मामाच्या मुलीला म्हणा, आपल्या छोट्या कंपनीला, तर बऱ्याच बायका हळदी वगैरे <laughs> खेळल्या. तर हळद खेळायचं नाही तर मग काय खेळायचं, थोडं तर खेळलं तर ना मगच भारी वाटते. म्हटलं चला जाताना थोडी हळद घेतली. आधी माझ्या मामाच्या मुलीला रंगवून घेतली, तर माझी आई म्हणाली मला दे, तर माझी आई तिच्या भाऊजाईला हळद लावते. मी तर परी मला त्यातलं हळद मागते, तर परी कोणाला लावणार, तर आपल्या स्वराला <laughs> लावणार. मला जास्ती कुणी लावू शकलं नाही, पण मी सगळं रंगवली. हे माझी मामी आहे, माझी सख्खी मामी, मामीला सुद्धा आम्ही हळद लावून घेतलेली आहे. तर इथं बघा तुम्हाला सांगू का, बच्चे कंपनीचं पण बघण्यासारखं होतं हळदी, ह्यांना भारी वाटत <laughs> दोघीला. जसं की बघा आपल्या लिंबू टिंबू श्रद्धू सुद्धा हळद खेळायला होती, तिला काही कळत नव्हतं, पण काहीतरी खेळतात एवढं तिला माहिती होतं. तर बऱ्याच म्हणजे बऱ्यापैकी हळदी खेळणं चालू आहे. कुठलं तर आपली हळद आणि तुझ्या मम्मालाच हळद लावते, मम्माला आणि पप्पाला लावायचं बघत होते ते. तर अक्षू अक्षय पण बघा ते पप्पाला आणलं होते, पप्पाने काय तिच्या लावून दिली नाही, पण आम्हाला ते लावली. आणि शिदोरी आणलेली पाहुण्याने, शिदोरी सोडायचं काम चालू आहे. तर नाव वगैरे घेऊन पाच बायका शिदोरी सोडायचं चालू आहे. तर नाव घ्यायचं म्हणजे म्यूट केला नसता, पण मला आईचा आवाज काही आलाच नाही, मलाच आला नाही. म्हटलं राहू दे, म्यूटच करावं. छानपैकी आईनं असं नाव घेतलेलं आणि भावकीच्या बायकांना, आलेल्या पाहुण्यांना सगळ्यांना हळदी कुंकू लावून त्यांनी ना लाडू आणलेले, तर ते लाडू आपलं गारवा सगळ्यांना वाटून दिला. आणि आईचा आज मुक्काम होता, पण आम्हाला मात्र निघायचं होतं, खूप असं उशीर झालेला होता. तर तेथेच आम्हाला अक्कलकोटमध्ये अकरा वाजले होते. जाता जाता मामांची गप्पा चालू आहे. हॉल बऱ्यापैकी रिकामा झाले होता. जे गावाकडचे भावकीचे लोक आलेले होते ना, तर ते जेवण वगैरे करून हळदी आटपून गेलेले होते. सकाळी परत सगळ्यांना रिटर्न लग्नाला यायचं ना, तसं आम्हालाही यायचं होतं. एवढं बच्चा कंपनीचं आवरायचं, घरातलं आवरून मला वहिनीला परत रिटर्न अक्कलकोटला. आई नाही आहे, आई असेल तर काही वाटत नाही, पण आमचं आम्हाला यायचं आहे. तर आजचा आमचा दिवसभराचा रुटीन असं होतं. आणि माझ्या मामाच्या मुलीची हळदी कशी वाटली हे मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि चॅनेलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघतच राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि येथेच मी आता माझा व्हिडिओचा एंड करणार आहे. बाय.